नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
काही दिवसांपूर्वी गजा मारणेला येरवडा कारागृहातून दुसऱ्या कारागृहात हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार त्याला सांगलीच्या कारागृहात पाठवण्यासाठी पोलीस व्हॅन सांगलीच्या दिशेने निघाली. पण व्हॅन कारागृहात जाण्यापूर्वी साताऱ्यातील एका ढाब्यावर थांबली. तिथे पोलिसांनी गजा मारणेसोबत मटण पार्टी केली. या घटनेची गांभीर्याने दखल पुणे पोलीस आयुक्तांनी घेतली आणि संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली. त्यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मारणे टोळीला दणका दिला. मारणे टोळीचा प्रमुख गजा मारणेसह टोळीतील अन्य सदस्यांच्या गाड्या कारवाईत पोलिसांनी जप्त केल्या आहेत. आतापर्यंत करण्यात आलेल्या कारवाईत पोलिसांनी मारणे टोळीच्या दहा ते पंधरा गाड्या जप्त केल्या. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मारणे टोळीच्या गाड्या जप्त केल्यात. मारणे टोळीचा प्रमुख गजा मारणेसह टोळीतील अन्य सदस्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्यात. यामध्ये दोन टोयोटा फॉर्च्युनर, एक महिंद्रा थार, एक टाटा नेक्सन या महागड्या गाड्यांसह आणखी चार चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्यात. तसेच काही दुचाकी देखील पोलिसांनी कारवाईत जप्त केल्या.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.